Shivsena शहरप्रमुख चंद्रकात मैंगुरे यांचा धाडस संघटनेच्या वतीने सत्कार. miraj शहरातील अतिक्रमणाविरोधात Shivsena मोर्चा काढणार. miraj वृत्त असे की miraj शहरात उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे कार्यालय महापालिकेने पोलीस बंदोबस्तात पाडले. प्रशासनाशी संघर्ष करणाऱ्या Shivsena शहरप्रमुख चंद्रकात मैंगुरे यांचा आज मिरजेत धाडस संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. मागील चौदा वर्षापासून चंद्रकात मैंगुरे हे शिवसेनेला जागा मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत. जागेच्या उतार्यावर शिवसेनेचे नाव देखील आहे. त्यामुळेच त्यांनी कार्यालय उभे केले. मात्र प्रशासनाने राजकीय दबावाखाली कार्यालय पाडल्याचा आरोप शिवसैनिक करत आहेत. आहे त्या जागेत शिवसेनेचे कार्यालय उभे केले जाणार असून miraj शहरातील अतिक्रमणाविरोधात Shivsena मोर्चा काढणार आहे, असा इशारा विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते यांनी दिला आहे. यावेळी धाडस संघटना मोहसीन मुल्ला, शकील पिरजादे, अनिल सातपुते, सूरज वरी, संदीप पाटील, दिलीप नाईक, संदीप खटावकर, महादेव हुलवान, शकीरा जमादार, सुगंधा माने, सुहाना नदाफ, सरोजनी माळी, मनीषा पाटील, स्नेहल माळी हे उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
हे बघा, आज सकाळीच मला शरददादा कोळी धाडस संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा मला फोन आला, बाबा चंद्रकांत मैंगुरे म्हणून म्हणजे कोण, जे कडवट शिवसैनिक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे एक शिवसेनेचं कार्यालय उभा करत असताना ज्या गद्दार यांनी जे आपलं कार्यालय पाडायचा प्रयत्न केला आणि पाडलं आणि जे प्रशासन त्यांच्या पाठीशी जाऊन अतिक्रमण का म्हणून आपलं कार्यालय काढलं, हे चुकीचं कृत्य केलं आणि हे सर्वसामान्य जनतेला कळालं. म्हणून या ठिकाणी जे काय माझ्या बरोबर हे सर्व शिवसैनिक आमच्या बरोबर होते त्या सर्व शिवसैनिकाचं प्रथम मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. असंच शिवसेनेच्या पाठीशी राहून आपण शिवसेनेचं नाव मोठं करूया आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या धाडस संघटना पण आमच्या बरोबरीनं आहे असं मी त्यांना विनंती हे सत्कार म्हणजे आवाहन करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहे आणि त्यांनी आमच्या पाठीशी राहू दे एवढंच या ठिकाणी सांगतो.
पुढची भूमिका काय असणार आहे, मोर्चा किंवा काय?
हा, यासाठी काल आमची चर्चा झालेली आहे. जिल्हाध्यक्ष असू दे, संपर्क प्रमुख नितीनजी बानगुडे पाटील सर असू दे, बाकीचे आमच्या miraj शहरातील सर्व नेते असू दे, शरददादा कोळी असू दे, यांच्या सर्व सर्वांच्याकडनं आमचं.
मॅडम आहे ना,
हा बोला.
काल जे प्रशासनाकडनं शिवसेनामध्ये फूट पाडण्याचं काम करण्यात आला आणि जे घडलं त्याचा आम्ही धाडस सामाजिक संघटना म्हणून तर्फे मी मोहसिन खान सलीम मुल्ला, sangli जिल्हा कार्याध्यक्ष धाडस सामाजिक संघटना याचा जाहीर निषेध करतो. काल जे प्रशासनाचा प्रशासनाचा वापर करून, सत्तेचा गैरवापर करून आमच्या सहकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना, तालुका प्रमुखांना सगळ्यांना जे त्रास देण्याचं काम केलं आहे त्याचा मी जाहीर कडकडीत निषेध करतो. आणि सदैव धाडस सामाजिक संघटना माननीय श्री शरददादा कोळी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदैव शिवसेनेसोबत राहू आणि याचा याच्या समर्थनात आम्ही राहू.
सत्काराबद्दल बोला की सत्कार का केलं?
काल जे दादांनी चंद्रदादांनी जे घडलं त्याचा जे एकटे लढ होते, सगळी टीम त्यांच्यासोबत होती, त्याच्या संदर्भात आम्ही यांचा आज सत्कार केलेला आहे, सत्कार घेतलेला आहे.
एक
म्हणजे शरददादा कोळी धाडस संघट धाडस संघटनेच्या वतीनं या सत्कार त्यांनी ठेवलेला आहे. आणि मोहसिनबाईनं हे प्रेम म्हणायचं हा
ते एक मिनिट थांबा, बाईट मध्ये सांगा सगळं. एक मिनिट जरा मागे सर की मध्ये येऊ नका, असं मध्ये येऊ नका.
जरा मागे एक.
हो ऐका, हो ऐका, शाल ही शकील बाईला घातली, शाल ही शकील बाईला घाला.
अण्णा मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका, थांबा.
हे बघा, आपल्याला सत्कारापेक्षा ही सगळी ही लोक आपल्या बरोबर आहेत हे आपल्याला महत्वाचं आहे. आपल्याला या सरकारमध्ये आपण मोठं झालो असं नाही, जे आपण पक्षासाठी करायला लागलोय प्रामाणिकपणे आणि योग्यच करायला लागलोय. आपल्याला काय म्हणजे शो करायचा, मोठं व्हायचं असलं आपल्या डोक्यात काही नाही.
अरे मित्र, हात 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 मागे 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 एक.
ही लोक आपल्या सगळ्या बरोबर आहेत.
हो, असं मध्ये मध्ये येऊ नका, व्यवस्थित जर थांबा एक मिनिट.
आहे सगळेजण आपलेच कार्यकर्ते आहेत सगळे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.